लोक नात्यांमध्ये तोपर्यंत गुंतलेले राहतात जोपर्यंत त्यांना वाटतं की नात्यातील फायदे तोट्यांपेक्षा अधिक आहेत. जेव्हा तोटे वाढतात तेव्हा नातं संपतं. मानसशास्त्र सांगतं की माणूस नात्यांमध्ये गुंतलेला राहतो जोपर्यंत त्याला त्या नात्यातून काहीतरी मानसिक, भावनिक किंवा सामाजिक फायदा मिळत असतो. हे फायदे म्हणजे प्रेम, आधार, सुरक्षितता, सवय किंवा ओळख निर्माण होणे. पण जेव्हा या नात्यांमधून सतत दुःख, ताण, अवहेलना किंवा स्वत्व हरवल्यासारखे तोटे वाढू लागतात, तेव्हा माणूस हळूहळू त्या नात्यापासून दूर होतो. हे एक मानसिक संतुलन असतं, जिथे आपण नकळत फायद्यांची आणि तोट्यांची तुलना करत असतो. जोवर फायदे अधिक आहेत तोवर माणूस समेट करत राहतो. पण जेव्हा तोटे जास्त जाणवू लागतात तेव्हा त्यातून बाहेर पडण्याचा विचार प्रबळ होतो. हे मानसिक निर्णय बहुधा भावनांच्या पार्श्वभूमीवर घेतले जातात. त्यामुळे नात्यांचं टिकणं किंवा तुटणं हे तितकंच मानसिक गुंतागुंतीचं असतं. धन्यवाद.